नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथे 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्र दिनानिमित्त चांदूर रेल्वे तालुक्यातील फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर मित्र परिवारातर्फे चांदूर रेल्वे येथे श्रावण महिन्याच्या शुभपर्वावर जागतिक छायाचित्र दिनाच्या दिवशी सर्वप्रथम चंद्रशेखर आझाद, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व हार अर्पण करून चांदूर रेल्वेतून बाईक रॅली काढण्यात आली. त्यानंतर विरुड रोड येथील निवासी मुकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना फळे व बिस्किट वाटप करण्यात आले व तेथे वृक्षारोपण करून यशवंत लॉन येथे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कॅमेऱ्याचे पूजन करून मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाकरता अध्यक्ष म्हणून युवक काँग्रेसचे अध्यक्ष परीक्षित जगताप उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून विवेक राऊत पत्रकार, तसेच पत्रकार मंगेश बोबडे, तसेच शहरातील समस्त फोटोग्राफर यावेळी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
या कार्यक्रमाला उपस्थित विवेकदादा राऊत, आपल्या चांदूर रेल्वे शहरातील सर्व ज्येष्ठ फोटोग्राफर मंडळी आणि फोटोग्राफर मित्रांनो, खरं तर यशवंत लॉनमध्ये आपला हा कार्यक्रम होण्याचं हे दुसरं वर्ष, मागच्या वर्षी दुसरंच आहे.
मी सर्व माझे फोटोग्राफर मित्रांना जागतिक छायाचित्र दिनाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपल्याला प्रमुख पाहुणे लाभलेले डॉक्टर परीक्षित दादा जगताप यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही आम्हाला खूप सारं सहकार्य केलं त्याच्याबद्दल. त्याच्यानंतर माझे जवळचे पत्रकार मित्र मंगेश भाऊ बोबडे, विवेकदादा राऊत आणि माझे बाकीचे पूर्ण ज्येष्ठ छायाचित्र मित्र यांना मी सर्वांना.